ड्रोन जाऊ द्या खाली हो. आणि ड्रोनच्या माध्यमातून ड्रोन ऑफिशियल का बघा, कुठला ड्रोन ऑफिशियल बघा. करा भरपूर माहिती तुम्ही घेतलेली मैदानाकरिता. अजून थोडीशी घ्यावी आहे. तुम्ही हो, प्रेक्षक वर्ग मागे या. पलीकडचा कोपरा ती थोडी मागे घ्यायला लागते. सकाळपासून दोन झेंडाबंद खालती आहेत, ज्यांनी या ठिकाणी अशक्य शक्य करून दाखवलं.
छकडेवाला दिसतो मी.
तीन वाजता सगळे गट वरती पळाले. जवळजवळ सत्तावन्न गट होते. सत्तावन्न गट तीन वाजता पळून वरती आले आणि सेमीला सुरुवात झाली. अहो वळवा, पहिला सेमी वळवा. असे या बैलगाडी क्षेत्रामध्ये दोन नामवंत झेंडा पंच सलीमभाई तोंडोलीकर आणि आसिफभाई वडगावकर, एक नामवंत झेंडा पंच आणि त्यांना साथ लाभली आज निकाली पंच म्हणून सुमित पलवान वडूजकर. सकाळपासून एकटाच आहे या ठिकाणी या मैदानाचा निकाल देतोय. वळा पहिला सेमी वळा या मैदानातला. अहो घ्या गती घ्या, सोडा गाड्या सोडा. काय होतंय आसिफ भाई, मालकांना अपयश, पदरी पाहून या ठिकाणी घरी जायचं आहे. परंतु खेळ आहे, हार आणि जीत आहे. या खेळामध्ये नाण्याला दोन बाजू असतात, एक हार आणि एक जीत. जिंकणाऱ्यानं भरून जायचं नाही आणि हरणाऱ्यानं हतबल व्हायचं नाही. उद्या नव्यानं सोळा पहिला सेमी सोळाचा. कर्जतच्या या माळावरती निसर्गानं परिपूर्ण नसलेलं हे गाव आणि असे हे कर्जतकरांनो. शेवटला कोणी बाजी मारले. अलीकडे शंकर पाला, मध्ये लाडू पाला, पलीकडे टिटवी पाली.